साहेब, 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 नमस्ते नमस्ते साहेब, नमस्ते नमस्ते साहेब, तुम्ही आला, आम्ही बोलावलं, तुम्ही आले, लय भारी वाटलं साहेब.
नमस्ते साहेब.
आतापर्यंत आयुष्यात खूप येऊन गेल्या मुली, भ्रष्ट नेत्याची गाठ घ्यायला आलोय मी कवी अबोली. तुम्ही आमच्या गावात येता, लगेच जाता, पण मला माहितीये तुम्ही खूप सारे पैसे खाता. तुम्ही नुसत्याच मारता बडे बडे बाता आणि माझ्या बोलण्याचा तुम्हाला फरक पडत नाही झाटा.
ओ साहेब, आमच्या गावातले डास झाले, तेवढी फवारणी मारा.
लावतो, करायला लावतो.
तुम्ही त्यांना म्हणताय गावात खूप पडले डास, हे कार्यकर्ते तुमचे खूप आहेत खास. तुमच्या बॉडीगार्डचा येतोय तोंडाचा घाणवास आणि हे उघड्यावरती हागाय जातात, ह्यांना बांधून द्या पहिले संडास.
ओ कवी, तुम्हाला काय माहिती साहेबांनी गावातले केले काम?
तुम्ही मला म्हणताय साहेबांनी केले खूप काम, पण तुम्हाला माहितीये तुमच्या दारातले गटर झाले जाम. बिना दाम तुम्ही ह्यांच्या मागे पळता, हे काढतात तुमचा घाम. आणि ह्याला माझ्या नजरेतून लवकर लांब करा, नाही त्याच्या गाडीला लावली मी बाम.
ए पोरांनो, चला, येतो येतो मी, चला चला चला.
माझी कविता ऐकून हा नेता गेला पळून, पण अशा नेत्यांमुळे कार्यकर्त्यांचे घर जाते जळून. काम करण्यासाठी ते पाजतात तुम्हाला दारू, पण आज माझं लय अंग दुखतंय, आज मला नका मारू.
अहो, मारत नाही तुम्हाला. आयला पप्प्या, ही कवी लय आबरू काढतं, पण आज चांगला संदेश देऊन गेलं बरं का.
कवी अबोलीने दिलाय
चांगला आपल्याला संदेश.
आता तरुण पिढीच्याच हातात आहे
कसा चालवायचा आपला देश.